स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
गिरी पार्श्वनाथ डोंगरकडा मारुती परिसरामध्ये विद्यार्थ्यांचे सिडबॉल व वृक्षारोपण. पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानांतर्गत सुमारे 20 किलोमीटरची सायकल सफर केली. कुंडल येथील गिरी पार्श्वनाथ डोंगराच्या कडा मारुती परिसरात सीडबॉल रोपण व वृक्षारोपण केले. करंज, निंब, जांभूळ, आंबा याचे बॉल तयार करून डोंगराच्या परिसरामध्ये त्याचे रोपण केले. पर्यावरण संवर्धनामध्ये पावसाळा सुरू झाल्यामुळे अशा उपक्रमांचे आयोजन करणे महत्त्वाचे आहे. या उपक्रमाप्रसंगी दैनिक पुढारीचे पत्रकार तुकाराम धायगुडे उपस्थित होते. या उपक्रमाचे त्यांनी कौतुक केले. या उपक्रमाचे नियोजन शिक्षक बाळासाहेब चोपडे यांनी केले. या उपक्रमात अथर्व पाटील, राजवीर पाटील, आयुष मोहळकर, आदित्य मोरे हे विद्यार्थी सहभागी झाले होते.
नमस्कार मित्रांनो, आज रविवार. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानांतर्गतची सायकल सफर करत आपण गिरीपार्श्वनाथ या डोंगराच्या पायथ्याला आलेलो आहोत, कडा मंदिर परिसरामध्ये. मी बाळासाहेब चोपडे, राज्य संघटक, निसर्ग व पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळ, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. आपण वृक्षारोपण करा, त्याच पद्धतीनं सीडबॉल रोपण करा. आम्ही पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय पलूस आणि लाईफ स्टडी सेंटरच्या या विद्यार्थ्यांनी हे सीडबॉल तयार केलेले आहेत आणि या मंदिराच्या परिसरामध्ये आपण हे सीडबॉल रोपण करणार आहोत, वृक्षारोपण करणार आहोत. पर्यावरण संवर्धनाच्या या मोहिमेमध्ये, अभियानामध्ये आपण सहभागी व्हा आणि पर्यावरणाचं संरक्षण करा, पर्यावरणाचं संवर्धन करा. धन्यवाद.